वसमत शहरामध्ये दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी वसमत इथं स्पर्श कुष्ठरोग जनजागरण मोहिमेनिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माननीय डॉक्टर गंगाधरराव काळे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय वसमत यांच्या शुभ हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी माननीय डॉक्टर सुनील देशमुख, सहाय्यक संचालक, कुष्ठरोग, हिंगोली यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आणि कुष्ठरोगाविषयी माहिती सांगून सर्व सरकारी रुग्णालयामध्ये कुष्ठरोगविषयी औषधोपचार उपलब्ध असल्याचं सांगितलं. यावेळी माननीय डॉक्टर संदीप काळे, तालुका आरोग्य अधिकारी वसमत, डॉक्टर करहाळे, डॉक्टर शिवशंकर कापसे, श्री अमोल पटवे, अध्यक्ष, किराणा दुकान असोसिएशन, श्री शिवराज कदम, रमेश मानवत, प्राचार्य, इंदिरा गांधी नर्सिंग स्कूल वसमत, प्राध्यापक नागनाथ गजमल, सुनील बांगरसर आणि मोठ्या संख्येनं आरोग्य कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एम जी पवार अवैप यांनी केलं. स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेले विद्यार्थी दीपक पांडुरंग खरात, आशिष दत्तराव जावळे, ज्ञानेश्वर गजानन घोगरे. महिला गटामध्ये सविता सखाराम हिवाळे, स्वाती सखाराम हिवाळे, विमल प्रल्हादराव बागल.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त दिनांक तीस जानेवारी पासून पंधरा फेब्रुवारी पर्यंत हा पंधरवाडा स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीम म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आपण राबवत आहोत. येत्या दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोगाचा प्रसार शून्यावर आणण्याच्या अनुषंगाने अं, पूर्ण समाजामध्ये सर्व लोकांपर्यंत कुष्ठरोगाबद्दल, या आजाराबद्दल शास्त्रीय माहिती अं, देऊन हा उपचार शंभर टक्के बरा होणार आहे आणि याचा उपचार सर्व शासकीय रुग्णालय, अ, उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये अ, उपलब्ध आहे. तर या आजाराविषयी जनजागृती करण्याच्या अनुषंगाने, त्याचबरोबर या आजाराबाबतचे जे काही गैरसमज आणि भीती आहे ती दूर करण्याच्या अनुषंगाने अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम, ज्या पद्धतीने आज आपण वसमत येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्याच पद्धतीने इतर विविध कार्यक्रम जसं की निबंध स्पर्धा असतील, अ, प्रभात फेरी अ, असतील शाळेमध्ये, अ, इतर काही नाट्यका वगैरे असे सर्व जे जनजागृतीचे कार्यक्रम आहेत ते आपण ग्रामीण आणि शहरी असं दोन्ही भागामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण अ, राबवलेले आहेत.
कसा सर, प्रतिसाद कसा मिळाला?
अ, या पंधरवाड्यामध्ये जे काही विविध आपण कार्यक्रम घे- घेतलेत, उदाहरणार्थ की शाळा स्तर असतील, इव्हन काही अ, मेळावे आपण घेतलेत, महिला बचत गटाचे मेळावे घेतलेत, तर याला चांगल्या पद्धतीचा प्रसिदा- प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आपला उद्देश अ, उद्दिष्ट आणि ध्येय एकच आहे, येत्या दोन हजार सत्तावीस पर्यंत या आ- आजाराचा शून्य प्रसार कशा पद्धतीने आणायचा आणि हे साध्य करायचं असेल तर जास्तीत जास्त जनजागृती करून ह्या आजाराबाबतची जी काही शास्त्रीय माहिती आहे ती लोकांपर्यंत अ, पोहोचवणे, जी काही आपली आरोग्य यंत्रणा आहे, अशा आपल्या ज्या काही वर्कर्स आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आपण हा, हे सगळे जे कार्यक्रम आहेत ते यशस्वीरित्या पार
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, N T V news Marathi, Hingoli.